नमस्कार, S M star Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
त्यामुळे आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जीवन जगा. आपल्याला दुःख आहे तर दुःखाबद्दल तथागताने या ठिकाणी सल्लेसुत्त सांगितलेलं आहे. सल्लेसुत्त आपल्याला काय सांगतं की या ठिकाणी एक तीन उदाहरण त्याच्यामध्ये दिलं, तर ह्याच्यामध्ये वाचन आहे याचं, मी तुम्हाला ते सांगतो आता. तर या ठिकाणी त्याच्यामध्ये तीन उदाहरण दिले. माणूस किती वर्ष, शंभर वर्ष जरी जगला तर एक ना एक दिवस तो मरणारच आहे. तसं या ठिकाणी एखाद्या झाडावरती जर एखादं फळ पिकलं असेल किंवा एखादं फळ लागलेलं असेल तर त्या फळाला माहित असतं की माझं आयुष्य एक ना एक दिवस संपणार आहे, पण इतरांना मी उपयोग आलं पाहिजे, इतरांच्या मुखामध्ये गेलं पाहिजे किंवा इतरांच्या उपयोग आला म्हणून ते त्या ठिकाणी त्या फळाला सुद्धा भेटते. जसं पेटलेलं घर पाण्याने विझवावं तसं हा उत्पन्न झालेला शोक किंवा दुःख या ठिकाणी आपण नाहीसा केला पाहिजे. त्या कुंभाराने किती जर मातीचं भांडं जरी चांगलं बनवलं तर त्या भांड्याला सुद्धा माहित असतं की मी एक ना एक दिवस फुटणार आहे. तसं या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये आपण पृथ्वी तलावर आलेलो आहे तर त्या पृथ्वी तलावर आपल्याला कळालं पाहिजे की आपण जगताना किती कसं जगलं पाहिजे. बघा, माणूस किती वर्ष जगला याच्यापेक्षा कसा जगला अतिशय महत्वपूर्ण गोष्ट आहे. आज किती लोक शंभर आहे ते कोणी एकशे वीस वर्ष जगलं, पण शंभरच वर्ष ते या ठिकाणी त्या खाटावरती पडून राहिला, वीस वर्षात काय केलं असं आहे. त्यामुळे माणूस जगत असताना आज आजोबांनी चांगल्या पद्धतीने माझ्या तर मते जीवन जगलेलं आहे. सगळ्याशी संपर्क, जर तुम्हाला संपर्क ठेवायचा असेल तर धम्माच्या मार्गामध्ये आलं पाहिजे किंवा वारकरी संप्रदायामध्ये या ठिकाणी, कारण लोक त्या ठिकाणीच भेटतात तुम्हाला. त्यामुळे आजोबांनी चांगलं कुशल कर्म केलेलं आहे, अतिशय चांगलं कर्म केलेलं आहे मला असं या ठिकाणी वाटतं. म्हणून या ठिकाणी आपण कोणत्याही पद्धतीनं दुःख झालेलं आहे तर दुःखाला न घाबरता आपण आपल्या मार्गाने जगलं पाहिजे सर्वांनी या ठिकाणी. आणि विहारात जाणं अतिशय महत्वपूर्ण गोष्ट आहे. विहारात जमत नसेल तर तुम्ही घरामध्ये वंदना घ्यायला शिका. तुम्हाला येत नसेल तर आमच्यासारखी लोक या ठिकाणी धम्माच्या मार्गामध्ये आहेत, त्यांना तुम्ही कॉल करून तुम्ही विचारू शकता किंवा या आम्हाला वेळ द्या. तुम्ही या ठिकाणी एखादा कार्यक्रम मोठ्या पद्धतीने घेता तर तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीचा कार्यक्रम घेणं सुद्धा गरजेचं आहे. तुम्ही तर त्याच्यामध्ये आला तर तुम्ही तुम्हाला जमणार आहे नाही. तुम्हाला आज या ठिकाणी तिपळगावची अवस्था अशी आहे, इकडे काय म्हणजे आता इतर समाज जास्त असल्यामुळे त्याच्यामध्ये आपले लोक त्याच्यामध्ये अडकून पडलेले आहेत. त्या ठिकाणी एक फक्त लग्न आणि एक या कार्यालाच बोलवलं. तर आम्हाला सुद्धा विचार करावा लागतो की जावं का नको, पण जाणं सुद्धा गरजेचं असतं, कारण माहीत आमचं कार्य आहे त्यामुळे माहीत करून देणं आम्हाला गरजेचं. त्यासाठी मी आज एक तर मी आता माझा ज्या फोन आला तेव्हा माझ्या तोंडातून नाहीच शब्द येणार होता, पण जाणं त्या ठिकाणी गरजेचं आहे म्हणलं, म्हणून मी आलो. तर अशा पद्धतीने तुम्ही जोपर्यंत ह्याच्यामध्ये येत नाही आम्हाला तुम्ही कुठवर बोलवणार, तर तुमच्यामध्ये तुम्ही या ठिकाणी धम्माच्या मार्गामध्ये तुम्ही शिरला तर तुम्हाला पंचशील आलं पाहिजे, या ज्या गाथा आहेत त्या आलं पाहिजे. तर हे विहारात येतं, ते कोण तुम्हाला घरी येऊन सांगत नाही किंवा रस्त्यावर सांगण्यासारखी ही गोष्ट नाही. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी त्या विहारामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. जी काही मतभेद तुमचे सामाजिक असतील तर ते बाजूला ठेवा. तुम्ही इतरासाठी झटू नका. पहिलं स्वतः या ठिकाणी प्रबल झालं पाहिजे, विकास झाला पाहिजे. नाहीतर ती येऊ दे, ती घरी येऊ दे, मग मी जातो असं नाही. प्रत्येकाने आपल्यापासून सुरुवात करा, कारण एक बोट इकडे केलं तर माझ्याकडे चार बोटं असतात हे लक्षात ठेवा. त्यामुळं धम्मकार्याकडे जास्तीत जास्त तुम्ही वेळ देणं गरजेचं आहे. महिलांना सुद्धा विनंती आहे, फक्त पुरुषांना सांगतोय असं नाही, तर महिला याच्यामध्ये सक्रिय झाल्या पाहिजेत. आज आमची महिला कुठेच बोलत नाही, तर ती महिला बोलली पाहिजे, कारण एक घर जर सुधारायचं असेल तर महिलेच्या हातात आहे. बघा, रमाई काय रमाई काय बाबासाहेबांकडे शिकलेली नव्हती. रमाई या ठिकाणी अडाणी जर म्हटलं तर चालेल, अडाणीच होते, पण तिनं बाबासाहेबांना शिकवलं. बाबासाहेबांना या ठिकाणी गौ शेण्या गौऱ्या थापून मागचं घर घरचं चालवून त्यांना बाबासाहेबांना शिक्षणासाठी रमाईनं पैसा दिला, म्हणून बाबासाहेब शिकले. आणि बाबासाहेब शिकले म्हणून आज आपण सर्वजण थाटामाटानं साडी माडी गाडी बंगला सर्व काही घेऊ शकतोय. पण या ठिकाणी महत्वपूर्ण या धम्मासाठी वेळ द्या. बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी म्हटलेलंच आहे की मी एक गाडा आणलेला आहे, ही गाडा तुम्ही पुढे नेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. जर तुम्हाला जमत नसेल तर तुमच्या विचाराचा गुन्हा त्या ठिकाणी लावून तिथंच थांबा, पण मागं सोडू नका. एकदा मागं सोडल्यानंतर बाबासाहेब पुन्हा बाबासाहेब येणार नाहीत. आज बघा परिस्थिती विचित्र आहे. त्यामुळे मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त आपण तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही त्या आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण द्या, संस्कार द्या आणि त्यांना या ठिकाणी या धम्माच्या मार्गाकडे वळा. आणि तर आपण या ठिकाणी याच्यामध्ये या गावामध्ये असतील त्यांनी या ठिकाणी या धम्म चळवळीमध्ये आपण मुलं आहेत, जे तरुण पिढी आहे, इतर इतर आपण मेळावे, शेतकरी मेळावे असतील किंवा काय असतील आंदोलन असतील त्याच्यामध्ये सहभागी न होता आपण धम्म चळवळीमध्ये सहभागी होणं गरजेचं आहे.
बस के.
हीच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला एवढा धम्म संदेश देऊ शकतो. सांगण्यासारखं भरपूर आहे, तुम्ही म्हणला तर भरपूर सांगू शकतो, पण आता ती वेळ सांगणे नाही, कारण आजोबांच्या कार्याचा आपण या ठिकाणी विचार करणं अतिशय महत्वाचं आहे. पुन्हा एकदा मी या ठिकाणी आजोबांच्या स्मृतीस माझ्या कुटुंबाकडून, तोरवे कुटुंबाकडून विनम्र असं अभिवादन करतो आणि मला या ठिकाणी आजचा या विधीचा कार्यक्रम घेण्यासाठी आपण या ठिकाणी समर्पित केलं आणि त्या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा या ठिकाणी ऋणी आहे, आभार या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि या ठिकाणी इथंच थांबतो. जय भीम. एक आपण दोन मिनिटं उभा राहून सचित पर्योदपदनम एतं बुद्धानुशासनं
बस बस, खालीच बस. उभा राहा वाटत.
धम्मं चरे सुचरितं नतन्तु चरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परमिच्छ.
धम्मं चरे सुचरितं नतं चरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमिच्छ.
नता वता धम्मधरु यहावता बहुभासति यो च पम्मी सुतवानं धम्मं कायेन पस्सति सवे धम्मधरो यो धियो यो धम्मन पमस्सति नत्ति मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्ति मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्ति मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम. नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय. साधु साधु साधु. अशा रीतीने आजचा हा पुण्यानुमोदनाचा आणि जलदान विधीचा कार्यक्रम समाप्त झाला असं जाहीर करतो. सर्वांनी या ठिकाणी मोरे कुटुंबियामध्ये सर्वजण आपण या दुःखामध्ये सहभागी झाला. मोरे कुटुंबियाने सुद्धा या ठिकाणी पुढील त्यांच्या विचारानं आचरण हा गाडा या ठिकाणी आपण चालवावं, चांगल्या पद्धतीने जीवन जगावं असं या ठिकाणी त्यांना मी आजच्या या कार्यक्रमानिमित्त सांगू इच्छितो. आणि या ठिकाणी सर्वांचं मी मोरे कुटुंबाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय भीम.